शेगाव येथील समाजसेवक प्रवीण मनवर यांच्याकडून गरजूंना उबदार मदत, 30 ब्लँकेटचे केले वाटप. शेगाव शहरातील पंचशील नगर येथे राहणारे प्रवीण देवराव मनवर या समाजसेवकाने आज स्वखर्चाने शेगाव रेल्वे स्टेशन परिसरातील गरीब, गरजू व भिक्षा मागणाऱ्या व्यक्तींना 30 उबदार ब्लँकेट्स वाटप केली. प्रवीण मनवर हे शेगाव रेल्वे स्थानकाच्या बाहेर चहाचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. मात्र स्वतःच्या गरजा कमी करून त्यांनी समाजातील दुर्बल घटकांसाठी ही मदत पुढाकाराने केली. त्यांच्या या उपक्रमामुळे थंडीच्या दिवसात गरजू व्यक्तींना ऊब मिळणार आहे. या छोट्याशा पण मोलाच्या कार्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाची भावना असून अनेकांनी त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. समाजसेवेचा खरा अर्थ म्हणजे गरजूंना मदत करणे आणि ती जबाबदारी म्हणून स्वीकारणे, हे प्रवीण मनवर यांच्या कृतीतून अधोरेखित होते. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.